परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर टिमकीच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आणि करमना शाखेच्या वतीने आजची भगवत कार्याची charcha baithak आदरणीय ढोरस भाऊ यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझ्या प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझ्या प्रणाम. सौ वाराणसी आई ठुबरीकर आईला माझ्या प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष निकुरे भाऊ यांना माझ्या नमस्कार. टिमकीस्थानचे मार्गदर्शक ठाकरे काकाजी उपस्थित, काकाजींना माझा नमस्कार. गट नंबर 3चे मार्गदर्शक हेमराजजी वैद्य यांना माझा नमस्कार. तसेच वाडी बसमे भाऊ उपस्थित भाऊला माझा नमस्कार. बसलेले सेवक सेविका बाल गोपाल अध्यक्ष यांना माझा नमस्कार. पहा, ही भगवत कार्याची charcha baithak, 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम आणि सेवकावर घडलेले अनुभव. मी एक अनुभव सांगतो. मागच्या बैठकीमध्ये गजानन भाऊच्या इथं बैठक होती आणि त्याच दिवशी अनुभव आहे. माझ्या कामावर एक SC समाजाचा मुलगा आहे, आला माझ्याजवळ आणि माझ्या कामावर अजून सेवक आहे विजूजी कारमोरे, आमच्या दोघांजवळ आला आणि तो दारू बी पिऊन होता ना. आला तर म्हणे विजूभाऊ म्हणे मला मार्गामध्ये यायचे आहे म्हणे. तर मी म्हणलं तू का मार्गामध्ये येऊ शकते ना म्हणलं, तू तर म्हणलं बेवडा आहे म्हणे, दारू पिऊन आहे म्हणलं. नाही भाऊ म्हणे, मी माझी इच्छा आहे म्हणे. मी म्हणलं कारण काय आहे, काहून येऊन आला? भाऊ म्हणे जर मी मार्गामध्ये ना आलो तर माझी पत्नी वाचूच नाही शकत म्हणे, मी आपल्या पत्नीसाठी येत आहो म्हणे. तर मी म्हणलं ठीक आहे बा म्हणलं, पण तुले म्हणलं तू तर दारू पिते म्हणलं. नाही म्हणे येतो म्हणे. मी म्हणलं पा म्हणे परमेश्वरमध्ये मार्गदर्शक आहे म्हणे, तिथं म्हणे आहे म्हणे अपर म्हणे. तर कारमोऱ्याने मी नाही म्हणलं, मी म्हणलं तुझ्या घरापाशी जो बी सेवक असन पक्कीचे कोणी बी तिथं या आणि त्याच्या रस्ता खुला होते म्हणलं. आणि मग नंतर मग <clears throat> दुसऱ्या रोजी माहीत पडलं की तो बिरगावमध्ये आपला चिपकाटे जी आहे त्यांच्या निवासस्थानामध्ये गेले आणि तीर्थ वगैरे करून त्याची पत्नी इथली रुमत होती म्हणजे का खूपच, कारण की लावलेलं होतं तिला. आणि मग त्यांना कार्य आपला तीर्थ वगैरे करून दिलं तर पूर्ण चांगला झाला. म्हणून या मार्गामध्ये आता त्याचे कार्य सुरू आहे. तर आपल्या जर आपल्या परमात्मा एक सेवक बाबांनी हेच सेवक आहे का आपल्यापाशी एखादा दुःखी सेवक आला, दुःखी आत्मा आला, त्या आत्मेले सुख समाधानी देणं आणि आपला रस्ता दाखवणं आपल्याला जरुरी आहे.
भाऊनं सांगितलं की माझ्या हातानं बार बार गलत्या होती, गलत्या केल्या नाही पाहिजे. मानवा चुकीच्या पात्र आहे, गलत्या केल्या त्याची माफी मागल्या पाहिजे. बार बार आपण गलत्या करतच राहू तर भगवंत माफ बी नाही करणार आहे. आणि <clears throat> आता मानव धर्माची 104वी मानव धर्माची जयंती, बाबा जुमदेव महानत्यागी बाबा जुमदेवची जयंती येणार आहे 3 एप्रिल. आणि मानव धर्माची शोभायात्रा आपल्या मानवाची आहे, त्या मानवाची शोभायात्रा त्या 3 तारखेला आपल्याला पाहायला बघायला आहे. त्यानिमित्त मी एक छोटंसं मागच्या गणी म्हणलो होतो, 3 एप्रिल है लाई खुशिया, बाबा जुमदेव जी का जन्म हुआ. 3 अप्रैल है लाई खुशिया, बाबा जुमदेव जी का जन्म हुआ. बाबा के गुण गाते चले, बाबा के गुण गाते चले, सेवक चला है टिमकी में, सेवक चला है टिमकी में, सरस्वती के आंगन में, विठोबाजी के गुलशन में. बांटने लगी दुखियों की खुशियाँ, बांटने लगी दुखियों की खुशियाँ, भर लाए बाबा दामन में. आई है मंगल घड़िया, बाबा जुमदेव जी का जन्म हुआ, बाबा जुमदेव जी का जन्म हुआ. बाबा के मार्ग पे जो भी चला, बाबा हनुमान जी की चाहत में, बाबा जुमदेव जी की हिम्मत से, संवर गई उसकी सारी दुनिया, संवर गई उसकी सारी दुनिया. बाबा जुमदेव जी का जन्म हुआ, बाबा जुमदेव जी का जन्म हुआ. 3 अप्रैल है लाई खुशिया, बाबा जुमदेव जी का जन्म हुआ, बाबा जुमदेव जी का जन्म हुआ. सर्वांना माझा नमस्कार.